नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण वेगळ्या पद्धतीने छान मिठाई बनवूया. कमी तेलकट आणि थोडंसं कमी गोड आहे, खमंग आणि खुसखुशीत अशी आणि कमीत कमी साहित्यामध्ये होणारी आहे. आज आपण मैदा, दही, सोडा काही वापरणार नाही आहोत, तरीसुद्धा ही आपली मिठाई छान खमंग आणि खुसखुशीत होणार आहे. तर हे आहे मिनी बालुशाही. एकदम साधी सोपी पद्धत आहे आणि पटकन होणार आहे. तर प्लीज लाईक करा, शेअर करा, ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्याला साहित्य आणि कशा पद्धतीने बनवली ते सुद्धा लक्षात येते. चला तर मग सुरुवात करूया. तर एक वाटी मी बारीक रवा घेतलेला आहे, चाळणीने चाळून घेतलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडंसं गोड पदार्थ म्हटल्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. आणि हे तूप गरम करून घेतलं मी, छान कडकडीत तूप गरम करून घेतलं. तर आपण हे जे कपाचं किंवा वाटी तुम्ही जे काही वापरता भांडं त्यानुसार हे प्रमाण आहे. तर आपण जे मेजरमेंटचा कप आहे त्या कपानं मी 1 कप रवा घेतलेला आहे आणि 5 चमचे मी त्यामध्ये कडकडीत तूप घातलेलं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं. हे 5 मिनिट मी छान पूर्ण व्यवस्थित रवा चोळून चोळून घेतलेला आहे आणि मोहन घातल्यामुळं तुपाचं छान रवा फुलल्या गेलेला आहे. बघू शकता तुम्ही, जे आपण तुपाचं मोहन घातलं ते व्यवस्थित पूर्ण रव्याला व्यवस्थित चोळून चोळून घ्यायचं, म्हणजे पूर्ण रव्याला आपलं मोहन लागल्या गेला पाहिजे. ज्या कपाने आपण रवा घेतला त्याच कपाने मी अर्धा कप दूध घेतलेलं आहे. थोडं थोडं दूध घालून आपल्याला छान हे घट्ट पीठ भिजवून घ्यायचं आहे, जसं आपण पोळीचं वगैरे भिजवतो त्याप्रमाणे. कारण हा रवा आहे तर आपण थोडंसं भिजू घालणार आहोत थोडंसं, त्यामुळं थोडंसं फुलू शकते आणि रवाही छान मुरल्या जाते दुधामध्ये. तर आता आपण हे अर्धा कप दूध घेतलेलं आहे मी, तर ते थोडंसं दूध उरलं आहे माझं. छान आपण हे पीठ मळून घेतलं. आता आपण झाकण ठेवूया याच्यावरती, एक 10 मिनटं आपण हे पीठ असं झाकून ठेवूया. आता तुम्हाला दूध दाखवत मी, थोडंसं चमचाभर दूध उरलं, नंतर बघूया आपण. थोडंसं जर हे पीठ आपल्याला घट्ट वाटलं तर थोडंसं आपण अजून दूध टाकून थोडंसं मऊ करू शकतो. तर 10 मिनटानंतर तुम्हाला पीठ दाखवते मी. मस्त मऊ आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. गरज वाटली तर थोडासा दुधाचा वापर करू शकता, नाही गरज वाटली तर नाही वापरला तरीसुद्धा चालते. छान हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि जसं आपण पुरीसाठी वगैरे छोटे छोटे गोळे करून घेतो त्याप्रमाणे आपल्याला याचे गोळे करून घ्यायचे. थोडे थोडं घेतलं, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढा गोळा घेतला तरी चालते. आणि हे पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर एक मी छोटासा गोळा घेतला, बाकीचं पीठ मी झाकून ठेवलं आणि असं आपल्याला हे लांब लांब रोल एकदम बारीक रोल केल्यासारखं करायचं आहे आणि कट करून घ्यायचं आहे. जेवढा बारीक करता येईल तेवढं छान, कारण हे थोडंसं तळल्यानंतर छान फुगल्या जाते आणि मध्येसुद्धा जाळी पडले जाते. असे छोटे छोटे भाग घेऊन असं आपल्याला गोल करून घ्यायचं आहे. तर याचप्रमाणे आपण सगळे असे गोल गोल करून घेऊया, म्हणजे मिनी बालुशाही करून घेऊया.
छान हातावरती मळून घ्यायचं, थोडंसं लांबट करायचं आणि गोल करून घ्यायचं, म्हणजे सगळे सारखे आकार येतात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही लहान मोठे करू शकता, कारण आज आपण हे मिनी बालुशाही बनवणार आहोत. तर याचप्रमाणे आपण सगळे हे असे गोल गोल करून घेतलेले आहे आणि झाकण ठेवायचं, म्हणजे फॅनच्या हवेने वरतून ते कडक होणार नाही. तेल गरम करायला ठेवलं. तेल खूप कडकडीत गरम नाही करायचं आहे आपल्याला, कारण काय होते, जास्त फुल गॅसवरती जर आपण तेल गरम केलं तर हे मधून कच्चंच राहील आणि वरतून लालसर होईल. तर आपल्याला खूप लालसर नाही करायचं. त्यासाठी काय करायचं, तेल खूप कडकडीत गरम नाही करायचं, आपल्याला मध्यम तेल गरम करायचं आहे आणि गॅस कमीच ठेवायचा आहे. आणि कमी गॅसवरती आपल्याला हे छान मस्त खरपूस असे तळून घ्यायचे आहे, सोनेरी कलर येईपर्यंत. बघू शकता तुम्ही कलर किती सुंदर आलेला आहे. आणि थोड्या थोड्या करून तळायचे आहे. तर आपण याप्रमाणे सगळे बालुशाही तळून घेऊया. थोडासा गॅस जास्त फुल नाही करायचा, थोडासा कमी जास्त करायचा आहे. छान मस्त सारखं हलवत राहायचं, म्हणजे दोन्ही बाजूनं कलर छान येते आणि व्यवस्थित तळल्या पण जाते मध्येपर्यंत. बघू शकता तुम्ही कलर किती सुंदर आला आणि आपलं हे सगळं तळून पण झालेलं आहे. चला तर आपण आता पाकाची तयारी करूया. तर ज्या कपाने आपण रवा घेतलेला आहे त्याच कपाने मी अर्धा कप हे घातलेलं आहे, साखर घातलेली आहे आणि पाणी घातलेलं आहे अर्धा कप. पाणी थोडं कमी घालायचं म्हणजे लवकर पाक तयार होते. छान मिक्स करून घेतलं आणि पाक बघायचा. तर छान पाक कसं तयार करायचं ते दाखवते तुम्हाला. तर थोडासा पाक आपण प्लेटमध्ये पाणी घेऊन बघायचा, एका ठिकाणी जमा झाला म्हणजे आपला पाक हा व्यवस्थित झालेला आहे. बघू शकता तुम्ही. आता आपण जे तळून ठेवलेली मिनी बालुशाही होती त्यावरती हा पाक आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि सारखं खालीवर करत राहायचं आहे. जसं जसं पाक थंड होईल तसं तसं छान हे बालुशाहीला व्यवस्थित लागला जातो. सारखं हलवत राहायचं, म्हणजे छोटा बाऊल घेतल्यामुळे काय होतं, व्यवस्थित सगळ्याला सारखं लागलं जातं. त्यानंतर छान मिक्स झालं, थोडं कोरडं व्हायला लागलं की प्लेटमध्ये टाकून घ्यायचं, म्हणजे ते एकमेकाला चिटकणार नाही. छान खालीवर करून घेतलं, बघू शकता तुम्ही व्यवस्थित आपला सगळा पाक लागलेला गेलेला आहे. तर आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. प्लेटमध्ये काढल्यानंतरसुद्धा आपण थोडंसं खालीवर करून घेऊया. बघू शकता तुम्ही हळूहळू हे जे पाक आपण जो टाकलेला आहे तो थोडासा कोरडा कोरडा होत आहे, म्हणजे हळूहळू त्याच्यावरती छान पांढरा पांढरा असा साखरेचा थर येते, तर छान दिसते हे मिनी बालुशाही. आता आपण हे प्लेटमध्ये छान व्यवस्थित पसरवून घ्यायचं आणि एक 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 छान असं मोकळं करून घ्यायचं, म्हणजे ते चिकटणार नाही एकमेकाला. साखरेऐवजी तुम्ही गूळ वापरला तरीसुद्धा चालते. छान गुळाचा पण असाच घट्ट पाक बनवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये हे मिनी बालुशाही आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. तर आता आपण काय केलं, हे छान मस्त पसरवून ठेवलेलं आहे. बघू शकता मस्त पाक लागला गेला आहे. छान खुसखुशीत अशी आपली ही मिनी बालुशाही तयार झाली. तर आपण आता नंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे वेगळी, म्हणजे पूर्ण छान मोकळे मोकळे आणि पूर्ण जे बालुशाहीला आपला व्यवस्थित पाक लागला गेला आणि छान मोकळ्या मोकळ्या पण झाल्या. चवीलासुद्धा अप्रतिम आहे, खमंग आणि खुसखुशीत अशी ही मिनी बालुशाही तयार झालेली आहे.
तर दिवाळी स्पेशल आज आपण ही मिठाई बनवलेली आहे आणि टिकायलासुद्धा ही महिनाभर टिकते आणि जशाला तशीच खमंग आणि खुसखुशीत राहते. तर तुम्ही बघू शकता कलरही सुंदर आला आणि दिसायला किती छान दिसते आणि लहान मुलांनासुद्धा हे तुम्ही हे टिफिनमध्ये देऊ शकता. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने हे मिनी बालुशाही या दिवाळीत नक्की बनवून बघा, सगळ्यांना आवडीचा पदार्थ राहील. तुम्हाला एक तोडून पण दाखवले, मध्ये किती सुंदर जाळी आलेली आहे बघू शकता. तर रेसिपी आवडल्यास कमेंट नक्की करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खमंग आणि खुसखुशीत दिवाळी विशेष आपली बालुशाही तयार आहे. धन्यवाद.